मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या बातमीचे सविस्तर वर्णन करणार आहे. सविस्तर वर्णन कर-, करणार असल्यामुळे थोडा वेळ जास्त होईल, तरी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा, कारण यामध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्याचे स्पष्टीकरण केलेले आहे. तर चला पाहूया, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय, तीन मागण्या होणार मान्य, दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय, तीन मागण्या पूर्ण होणार, घ्या जाणून सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भाने स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, वे-, महागाई भत्ता, वेतन त्रुटी, निवृत्तीचे वय आणि याबाबतचे आक्षेप या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यातील विविध प्रश्न मार्गी लागणार आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर देखील निर्णय होण्याची अपेक्षा आहे. याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. वेतन त्रुटी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गठीत केलेल्या आणि करण्यात आलेल्या वेतन त्रुटीच्या समितीच्या शिफारसीमध्ये अनेक पदांना न्याय न मिळाल्यामुळे राज्यातील विविध भागातील कर्मचाऱ्यांना विविध आंदोलन केले. या संदर्भात वेतन त्रुटी निवारण याबाबत नव्याने पुनर्विचार होण्याची मागणी करण्यात येत आहे. या संदर्भात विविध विभागांना कर्मचाऱ्यांकडून प्रत्यक्ष निवेदने दिलेली आहेत. तसेच बऱ्याच ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून आंदोलने आणि मोर्चे करण्या काढण्यात आले आहेत. याकडे सरकारकडून अधिवेशनामध्ये नेमका काय निर्णय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दुसरा महत्त्वाचा एक प्रश्न आहे निवृत्तीचे वय. राज्य कर्मचाऱ्यांसाठी बऱ्याच दिवसापासून सरकारने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतची बाबत देखील राज्य सरकारकडून कोणते उचित निर्णय चर्चा करण्यात येणार आहे याकडे देखील कर्मचाऱ्यांचे लक्ष लागणार आहे. अधिवेशनाच्या अनुषंगाने सरकारकडे कर्मचारी संघटनेचे निवेदन देखील सादर करण्यात येत आहे. महागाई भत्ता हा मुख्य प्रश्न एक पुढे येतो आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव महागाई भत्ता एक एक दोन हजार पंचवीस पासून लागू करण्याचा अधिकृत निर्णय या अधिवेशनाच्या दरम्यान घेण्याची दाट शक्यता आहे. वरील मागण्याशिवाय शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याकरता शिक्षक आमदाराकडून विविध प्रकारच्या चर्चाही सुद्धा या संदर्भात झाल्या आणि त्या संदर्भामध्ये आता आणखी एक बातमी पाहणार आहोत एन पी एस याबाबत.
राष्ट्रीय सुधारित पेन्शन N P S new pension योजना राज्य शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या त्या सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा विकल्प निवडायचा असेल, अशा कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर पेन्शनचा लाभ कसा मिळेल याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्या कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनेचा विकल्प स्वीकारला असेल अशा कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर जुनी पेन्शन योजनाप्रमाणे शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्ती म्हणून मिळणार आहे. याकरता किमान सेवा दहा वर्षे पूर्ण होण्यासाठी किमान दहा हजार रुपये पेन्शनची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर सदर पेन्शन संदर्भातील योजनेच्या कर्मचाऱ्यांच्या सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबांना निवृत्तीचे तसेच मृत निवृत्तीचे उपदान लाभ मिळेल. कुटुंब वेतन देताना मृत्यूनंतर होणाऱ्या जे अनुदान असेल, जे उपदान असेल ते साठ टक्के रक्कम पर्यंत कुटुंबांना निवृत्ती म्हणून दिले जाईल. त्यानंतर राजीनामा दिल्यास कोणते लाभ होईल? कर्मचाऱ्याने सुधारित पेन्शन योजनेमध्ये राजीनामा दिल्यास त्यास सेवानिवृत्तीचे कोणते लाभ अनुदाय होणार करण्यात येणार नाही, तर राष्ट्रीय निवृत्तीचे लाभ दिले जाईल. सदर सुधारित निवृत्ती पेन्शन योजनेचा राज्यातील सर्व स्थानिक आणि तसेच राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या बाबत सदर नवीन पेन्शन योजनेचा खुला पर्याय करण्यात आला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती नंतर पेन्शन नको असेल तर अशांनी एक रकमी रक्कम देण्याची देखील तरतूद केली आहे. तसेच निवृत्तीनंतर गट विमा रक्कम, अर्जित रजेचे रोखीकरण, निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे उपदान अशा एकंदरीत राष्ट्रीय पेन्शन योजना पेक्षा सुधारित योजना ह्या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळणार आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एन पी एस राज्य कर्मचारी आणि यू पी एस एन पी एस सुधारित एन पी एस पेन्शन विकल्प देण्याचा नमुना आपण पाहूया पी डी एफ स्वरूपात. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार विकल्प देण्यात नमूद केले आहे. सदरचा विकल्प दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्यालयात शेवटची तारीख आहे आणि उक्त शासनाच्या निर्णयानुसार पेन्शन योजनेत एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेली सदर सुधारित पेन्शन योजनासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प भरून सादर करावयाचे आहे. विकल्प सुधारित पेन्शन योजना आणि राष्ट्रीय एकीकृत निवृत्ती योजना, राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करावे याबाबतचा विकल्प घ्यायचा आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांची सही, अंगठा, पदनाम, नाव, पदनाम नमूद करावायचे आहे. स्थळ विकल्प स्वीकारायचे आहेत आणि त्याकरता प्रमुखाची सही आणि शिक्काही नमूद करण्यात आला पाहिजे आणि शिक्काही आवश्यक आहे. तर सदर विकल्प भरल्यानंतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सदर पेन्शन योजनेनुसार पेन्शन मिळणार आहे. सदर विकल्प भरल्यानंतर नमुना भरला नाही तर आपणास राष्ट्रीय पेन्शन योजना लागू राहील असे नमूद करण्यात आले आहे. या खाली दिलेल्या नमूद करण्यात आलेला विकल्प हा राष्ट्रीय पेन्शन योजनेच्या संदर्भातील एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना भरून द्यायचे कार्यालयाकडे सदर विकल्प फॉर्म नमुना पुढील प्रमाणे आहे. हा विकल्प शासनाने दिला आहे, हा आपण द्यायचा आहे. आपण कोणताही प्रकारचा जर विकल्प दिला नाही तर आपल्याला युनिफाईड पेन्शन योजना लागू आहे राष्ट्रीय सुधारित, हे लक्षात घ्यावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ मोठा झाल्यामुळे आपला व्यस्त वेळ घेतला त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद. Thank you very much.